कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग ST बस स्थानकातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. शुक्रवारी सायंकाळी प्रवासी प्रतीक्षा कक्ष, आरक्षण कक्ष आणि कॅन्टीन जवळील स्लॅब अचानक कोसळलाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु यामुळे इमारतीच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. हे अलिबाग बस स्थानक 64 वर्षाहून अधिक जुने आहे. अद्ययावत नवीन इमारत बांधण्याची योजना 6 वर्षांपूर्वी आखलेली होती. 28 ऑगस्ट 2019 रोजी थाटामाटात भूमिपूजनही झाले. आधुनिक स्थानक उभारण्याची अपेक्षा होती, मात्र भूमिपूजनानंतर 6 वर्षे उलटूनही नव्या इमारतीची एक वीटही रचलेली नाही. परिणामी आज तागायत अलिबाग स्थानकाचा कारभार याच जीर्ण धोकादायक इमारतीतून सुरू आहे. पावसाळ्यात गळती लागणे येथे नित्याचे झालेले आहे. शुक्रवारी वर्दळीच्या ठिकाणी स्लॅब कोसळल्याने प्रवासी आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षा वाऱ्यावरती असल्याची भीती आहे. प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देत तात्काळ नवीन इमारत बांधावी अशी मागणी जोर धरत आहे.